तर नमस्कार मित्रांनो, आज औंध या ठिकाणी ओपन भव्य दिव्य बैलगाडा शर्यत मैदान बऱ्याच दिवसानंतर आपल्याला ओपनचं बैलगाडा शर्यत मैदान बघायला मिळालं. त्या मैदानामध्ये आपल्याला आपल्या सर्वांचे लाडके अजय शेठ जाधव, कोलेडॉन बुध व विठ्ठल डायव्हर बुधकर, तसंच नासाहेब प्रसन्न मोहिल शेठ धुमाळ सुसगाव यांचा महाराज दशम हिंद केसरी व द्वादशम हिंद केसरी बकासूर अखंड महाराष्ट्राचा लाडका देव. तसंच आपल्याला आज बरेचसे टॉप टॉपचे नंदी नंदी येऊन सुद्धा गट सुद्धा पास झालेले आहे. आज बकासूर सुद्धा आज आपल्या या मैदानामध्ये पळताना दिसणार नाही. त्याच्या दावणीतला कोहिनूर हिरा महाराज पळेल का अशी बऱ्याचशा जणांची आतुरता आतुरता राहते. कारण की मित्रांनो ते नंदी मित्रांनो देव बकासूर नाही, पण बऱ्याचशा जणाला अशी आतुरता आहे की आज महाराज येईल, गट पास झाला का, का लाईव्ह लॉटमध्ये त्याची चिठ्ठी निघाली का, तो कोणत्या गटात पळणार, कितव्या गटात पळणार, तो आज आला का, असे बऱ्याचशा जणाला मित्रांनो आतुरता लागत असते की कारण की मित्रांनो त्याचा चाहता वर्ग सुद्धा भरपूर झालेला आहे महाराजचा. तसंच विठ्ठल डायर बुतकर यांचा तेजा चिक्या बरेचसे त्यांचे टॉपचे नंदी आहे मित्रांनो, ते सुद्धा औंधच्या मैदानामध्ये त्यांचे सुद्धा कोणते गट आहे, कितव्या गटात पळले का, असे बऱ्याचशा जणांना आतुरता असते. तेच मित्रांनो तुमच्यासाठी आपण अपडेट घेऊन आलेलो आहे. आपला व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि नवीन असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. कारण की मित्रांनो बैलगाडा शहर क्षेत्रामधले सर्व अपडेट आपण सर्वात पहिले तुमच्यासाठी देत असतो. आणि आज मित्रांनो औंध या मैदानातले काल रात्री मित्रांनो नऊ साडेनऊच्या दरम्यान लाईव्ह लॉट काढण्यात आले. त्यामध्ये आपल्याला बरेचसे टॉप टॉपचे नंदी आज पाहताना दिस दिसणार आहे. बरेचसे टॉपचे नंदी आज गट सुद्धा पास झालेले आहे. त्या मैदानामध्ये आपल्याला मोहिल शेठ धुमाळ सुसगाव यांच्या नावाने किती चिठ्ठ्या निघाल्या, कितव्या गटात निघाल्या अशी बऱ्याचशा जणांना आतुरता आहे, तेच सांगणार आहे. आपला व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर मित्रांनो मोहिल शेठ धुमाळ सुसगाव यांच्या नावाने रात्री लाईव्ह लॉटमध्ये एकही चिठ्ठी निघालेली नाही. अशी बऱ्याचशा जणांना अशी आतुरता होती की पैरेकरीच्या नावाने पळेल तर कितव्या गटात पळणार, काय पळणार. कारण की मित्रांनो तो आज मैदानात असे बरेचसे चॅनल युट्यूबवर आहे, त्यांनी मुलाखत वगैरे कोणकोणते नंदी आले, कितव्या गटात पळणार, अपडेट यावर. कारण की मित्रांनो बकासूर आला असता तर सर्व महाराज आला असता तर सर्वात पहिले कोणत्याही आणि कोणत्याही युट्यूबरने त्यांची बाईट घेतली असती आणि महाराज या गटात आणि कोणासोबत पळणार कळलंच असतं. आणि महाराज मित्रांनो पळाला असता तर मित्रांनो त्याची एकतरी मोहिल शेठ धुमाळ सुसगाव त्यांच्या नावाने चिठ्ठी निघाली असती, लेट निघाली असती तर मित्रांनो आपल्याला तो पैरेकरीच्या नावाने पळताना दिसला असता. पण मोहिल शेठ धुमाळ सुसगाव यांच्या नावाने रात्री लाईव्ह लॉटमध्ये एकही आणि एकही चिठ्ठी निघालेली नाही. आता बऱ्याचशा जणांना अशी आतुरता आहे की आज महाराज पळेल का.
कारण की मित्रांनो, मैदानामध्ये चिठ्ठी निघालेली नाही म्हणल्यावर मैदानात तो दाखल सुद्धा झालेला नाही. आणि जर झालेला असेल आणि पायरा कोण असेल, काय असेल, तर नक्की तुमच्यापर्यंत अपडेट देणार आणि तो कितव्या गटात पळणार ते सुद्धा तुमच्यापर्यंत नक्की सांगणार. राहिला प्रश्न अजय शेठ जाधव कलेढोण बुध व विठ्ठल डायव्हर मुळीकवाडी यांचा तेजा पळेल का? तर मित्रांनो, रात्री लाईव्ह लॉटमध्ये आपल्याला अजय शेठ जाधव कलेढोण बुध व विठ्ठल डायव्हर बुध यांच्या नावाने लाईव्ह लॉटमध्ये एकही आणि एकही चिठ्ठी निघालेली नाही व विठ्ठल डायव्हर बुधकर यांच्या दावणीतला आपल्याला कोणताही आणि कोणताही नंदी पळताना दिसणार नाही. बघू मित्रांनो, कोणता नंदी पळतो आला, पैरेकरीच नावावर पळाला तर नक्की तुमच्यापर्यंत अपडेट देणार. मित्रांनो, अशीच नवनवीन व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. मित्रांनो, आपण सर्वसामान्य गाडा मालक एक मुलाखत घेतलेली आहे, तुम्ही बघितली नसाल तर नक्की बघा. आपण सर्वसामान्य गाडा मालकाच्या मुलाखती घेणार. तर मित्रांनो, बघू कोण कोण नंदी आज फायनलसाठी प्राप्त होते. तर धन्यवाद मित्रांनो.